मराठी माणसाला मारहाण झालेली आहे, कशा प्रकारे पाहता या घटनेकडे?
मला असं वाटतं की सतत मराठी माणसावर हल्ले होतात. काल कल्याणला झालं, त्याच्या आधी मुंबईमध्ये देखील एका व्यापाऱ्याने अशाच प्रकारची भाषा केली होती. नालासोपारामध्ये अशी घटना घडलेली आहे. सो मला असं वाटतं की ह्या सगळ्यांना निवडणुकीनंतर माज आला आहे आणि यांचा माज आता उतरवण्याची गरज आहे. जरी मराठी माणूस निवडणुकीत मनसेच्या सोबत राहिला नसेल तरी हा मराठी माणूस ह्या मराठी माणसासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी सोबत आहे. याच्या पुढे अशी कुठलीही घटना घडली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना त्याच पद्धतीने उत्तर देईल. खरं तर कालच्या घटनेनंतर आमचे महाराष्ट्र सैनिक तयारीतच होते. सरकारने यात हस्तक्षेप केला पाहिजे. सरकार बदलल्यापासून किंवा नवीन सरकार आल्यापासून ह्या घटना वाढत चाललेल्या आहेत आणि हे महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या दृष्टीने योग्य नाही आहे. सो जर या घटना थांबल्या नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल. खरं तर अधिवेशन चालू आहे, जर ह्यात काही मराठी आमदार असतील, कारण अनेक जण भय्ये झालेले आहेत, अनेक जण परप्रांतीय झालेले आहेत, यात जर एखादा मराठी आमदार असेल तर त्यांनी हा विषय उचलला पाहिजे की मराठी माणसाच्या संरक्षणासाठी तुम्ही नक्की करणार का? जर अशा प्रकारचे हल्ले आमच्यावर होत असतील तर मग आम्ही एखादी गोष्ट कायदा हातात घेतला तर चुकतं काय आमचं? मला वाटतं या सगळ्याच्या बाबतीत एखादा कायदा करावा आणि मराठी माणसाच्या बाबतीत जर अशा प्रकारची घटना या महाराष्ट्रात होणार असेल तर त्याला जशाच तसंच उत्तर दिलं पाहिजे. कायद्याने देखील या सगळ्यांना आवर घातला पाहिजे, नाहीतर यांना आवर घालायला महाराष्ट्र नवनिर्माण सेना बसलीच आहे.
ज्याने मारहाण केली आहे शुक्ला, तो सोसायटीमधील अनेक नागरिकांना त्रास देतो. त्यांनी मराठी माणसांना अनेकदा तुच्छ असं समजलं आहे. तुमच्यासारख्यांना मी झाडू मारायला ठेवतो असं देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे.
मला वाटतं की तुम्ही आम्हाला झाडू मारायला ठेवणार असाल तर ह्या महाराष्ट्रात जर राजसाहेबांनी या सर्व परप्रांतीयांवर झाडू फेरली तर काय चुकतं ना? त्यावेळेला आपल्याकडचे जे काही सोकॉल्ड नेते आहेत, स्वतःला भारतीय समजतात आणि अनेक स्वतःला उपमा देतात, त्या सगळ्या नेत्यांना माझा प्रश्न आहे, ज्यावेळेला मराठी माणसांवर हल्ले होतात तेव्हा होत आहात कुठे हो तुम्ही? कालपासून कोण नेता बोलला या विषयावर? महाराष्ट्र सैनिक सोडल्यास किंवा मनसेचे पदाधिकारी सोडल्यास याच्यासाठी पुढे यायला हे लोक घाबरत आहेत, कारण यांची वोट बँक आहे आणि वोट बँक तुटू नये म्हणून हे मराठी माणसाला तुच्छ समजतात. सो मला असं वाटतं की याच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय व्हावा, नाहीतर याच्या पुढे मन महाराष्ट्र सैनिकाने कायदा हातात घेतला तर आमच्यावर गुन्हे दाखल करू नका.
स्थानिक नागरिक एकवटले, त्यांनी बॅनरबाजी केली, आंदोलन केलं, त्यानंतर पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. काय वाटतं, योग्य कारवाई झाली आहे?
मला वाटतं दोघांवर का गुन्हा झाला, कारण ज्या मराठी माणसावर हल्ला झाला तो त्यांच्या घरातली भांडणं सोडायला गेला होता ना. सो दोघांवर गुन्हा दाखल करण्याचा काय अर्थ आहे? सो या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि मराठी माणसावर, त्यातही मराठी माणसावर जर गुन्हा दाखल होणार असेल तर मग मराठी माणसाचं सरकार आहे का आणि महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे का, असाच प्रश्न आमच्या समोर येईल.
संजय राऊत म्हणाले की मराठी माणसाच्या हल्ल्यासाठी मुख्यमंत्र्यांनी माफी मागायला हवी. राज ठाकरे भाजपासोबत आहे याची सर्वांना लाज वाटायला लागली.
अहो खरं तर संजय राऊताला लाज वाटली पाहिजे, तो काँग्रेससोबत आहे का नाही त्याच्यावर त्यांचा कुठला आमदार अजून किंवा कुठला नगरसेवक कल्याणमध्ये बोलले?
का नाही आदित्य ठाकरे अधिवेशनात बोलतात या सगळ्या विषयावर? परवा घडलेली घटना आहे ना, बाकीच्या गोष्टींवर आदित्य ठाकरे नाचतायत ना तिकडे. तर मला वाटतं या गोष्टीवरही आदित्य ठाकरेंनी मराठी माणूस म्हणून बोलायला पाहिजे. मराठी माणसाचा पक्ष होता ना एकेकाळी, आता तो मनसेचा मनसे आहे मराठी माणसाचा पक्ष. परंतु संजय राऊताला रोज सकाळी उठायचं आणि बरगळायचं, याच्या पुढे काही नाही. खरं तर संजय राऊतांनी यावं, त्या कुटुंबाला येऊन भेटावं, एवढी जाणत नाही आहे का त्यांच्यामध्ये? सो ह्या सगळ्या गोष्टीचा समाचार आम्ही घेऊ आणि संजय राऊतांनी जास्त विचार करू नये मराठी माणसाचा, त्याच्यासाठी राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे.
तुमची पुढची भूमिका काय असणार? राज ठाकरे असतील किंवा तुमचे वरिष्ठ नेते असतील, भेट घेणार?
मला वाटतं आम्ही मराठी माणसाच्या पाठी खंबीर उभे आहोत. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात मराठी माणसाला गरज लागेल त्या त्यावेळेला सर्वच महाराष्ट्र सैनिक हे रस्त्यावर तुम्हाला दिसतील आणि नजीकच्या काळात आमची भूमिका सन्माननीय राजसाहेब स्पष्ट करतील या विषयावर.